नमस्कार, कशा आहात सगळे? काय म्हणतोय पावसाळा? हे आमच्याकडे तर जोरात चालू आहे. चला, आज मस्त बेत करायला चाललेला आहे, म्हणजे झालेला आहे. इथं बघू शकता, हा नाही, हे मस्तपैकी आंबोळी केलेली आहे. आंबोळी, इथं खोबऱ्याची चटणी, वा, खोबऱ्याची चटणी, इकडे बटाट्याची भाजी केलेली आहे. आत्ताच केलेलं आहे सगळं, म्हणजे भाजी, चटणी. आणि इकडे चाललेलं आहे मस्तपैकी आंबोळी करायचं. हे बघू शकता, असं मिश्रण आहे, मिश्रण आहे आणि इथं टाकलेली आहे मस्तपैकी आंबोळी. आणि आणि इथं आहे, गरमच आहे, म्हणजे अजून केलेले आहे. तर इडली, इडली, इडली हो. <laughs> कसं आहे, मस्त आहे ना? वा, हा कॉर्नर सगळा खाऊन भरलेला आहे. छान. आता इडल्या पण काढायच्या आहेत कुकरमधून, जरा वाफवू द्या. असा आहे बेत मस्तपैकी. आणि खतरनाक पाऊस सुरू झालेला आहे. काय रे, दमच घे नाही पाऊस. <laughs> पावसाळ्याच्या वरचं काय, मे मध्येच पूर येतो, काय कळे नाही. असं एवढं चाललेलं आहे पावसाचं कौतिक. चला, इसी बात पे आपण छानपैकी नाश्ता करूया. ठीक आहे, चटणी, इकडे भाजी. वा, मस्त. कसं आहे, छान ना? <laughs> चला या खायला इडली, आंबोळी. वा, मस्त छान झाली ना आंबोळी. आणि इथं केलेलं आहे मस्तपैकी ताट, चटणी, भाजी आणि आपली छोटीशी आंबोळी. चला या खायला.